साईराम साई मी सकाळचे 6 झालेत, उठलोय. आता वॉशरूम जातो. बघा काहीतरी बोलायचं असं तर केस होतोय. चला नंतर भेटतो. गुड लक तिला फॉलो दिला. ओम साईराम. काय दिसत नाही बघा. साई माई सकाळ भावांनो, सकाळचे वाजले 6:20 आणि एवढं काळोखात हा बाथरूमला बाहेर घेऊन आला मला. त्याच्यात कोण नाही तर त्याला बोललं मला मी घाबरतो या काळोखात, तू मला घेऊन चाललोय. पण जाऊ दे, काय नाही भावांनो, त्या जोरात झालेली म्हणून आपण आलो. बॅग बिग भरले आणि आलो. मला भेटतो चला नंतर. ब्रश पण करायचं मला, आता मी ब्रश घेऊन आलो बाहेर. जर बाथरूम झाली की नंतर आम्ही जाऊ ब्रश करून, डायरेक्ट आताच जाऊ. एवढ्या गारमध्ये कोण बाहेर बसतोय. चला ओम साईराम.
हो आता
ए बिस्किट आहे, बिस्किट आहे, बिस्किट.
पाहू पंढरपूर वाहे भक्तीचा तो पूर, ओ साई बाबा नाही दूर.
ह्यात व्हाईट पट्टी असली पाहिजे रस्त्यावर ना. राम. सकाळचे 8:30 वाजलेत आणि आम्ही चालतोय. हॉलून पालखी घेतलेली तर सर्व एकसाथ होते. तर रस्ता क्रॉस केल्यानंतर माहीत नाही कोण कुठे गेलं काय माहीत नाही. आम्ही चौघं होतो, तर किती किलोमीटर कापलं ते माहीत नाही, ते जाऊ द्या. आले नसीब आपले भावंड पाडून आले आम्हाला जरा मदत करायला. चौघांचे खांदे गेले होते. पाणीवाले पण जेव्हा हे भाऊ लोक आले तेव्हा पाणीवाले आले. आणि पाण्याची बॉटल पण होते सुद्धा. किती किलोमीटर बोललो तिकडून? इथून किंवा आपला हॉलतून बोलतो?
हॉलपासून 20.
हॉलपासून 20 आहे. दुपारचा जेवण असं ना.
नाश्त्याचा किती होता आपला हॉल्टपासून?
10.
10 होता. 10 अंदर कापते म्हणजे ठीक आहे, चले. तरी आता किती कापले अंदाज तरी?
3 किलोमीटर.
तीनच कापला जशी का बोलतोयस हा?
तीनच कापलास.
हां, काय नाही, 3 किलोमीटर कापले, अजून 7 बाकी आहेत, ते पण कापू आपण. ते भावंड असले सोबत पालखीसोबत टेन्शन नाही कापायला, नाही खाणं जातात. तर मग डायरेक्ट नाश्ता करताना भेटतो, कारण की पालखीच्या इकडे कोण नाही म्हणून. चला, ओम साईराम साईराम साईराम.
ये.
भावांना फक्त शिर्डीला 100 किलोमीटर बाकी आहे. तर हौशीने पूर्ण फोटो काढतात तिकडे, पाहू शकतात. ते बघा, सर हौशीने फोटो काढतात, मी पण काढले. पाणी प्यायला थांबलो आता, पोरे पण बसलो आपण, बाद निघून नाश्त्याच्या हॉटेलला. चला, ओम साईराम. राम. 10:30 वाजलेत. तिथे एक पाठी पेट्रोल पंप होता, आम्हाला वाटलं तर गेल्या वर्षीचा होता ना नाश्त्याचा हॉट, आम्हाला वाटलं तिकडेच असेल, पण तिकडे नव्हतं. जरा पुढे आहे जरा, ते एक जागा बघून नाश्ता करायला थांबवलं आहे. नाश्ता करू आणि परत निघू. मी कुठे होतो पालखी होतो आणि आता पाठी आलो. ते रस्ता खराब होता लय, म्हणजे 4-3 किलोमीटर तर रस्ताच खराब होता. दगडा पाय चप्पल नाही टोचत होता ना, म्हणून स्लो स्लो आलो. नाश्ता मला भेटतो. चला, ओम साईराम. आहे सर्व पाठी पाठी आहेत, लय पाठी आहेत. चला, ओम साईराम.
पुढल्या वर्षी करायचं आहे त्याचं.
साईराम. साईराम. 11:10 झालेत. आता आम्ही वडापाव खाऊन निघालोय. 4 वडा खाल्ले मी मस्त. <laughs> भूक लागलेली यार माझी, 4 वडा खाल्ले. हा
चार मला फक्त दोन दोन भेटले.
जाऊन घ्यायचा होता तिकडे. एक गा जाऊ द्या, चल.
होई मी करणार आहे
काय हा मग लागतो मला का.
त्या डोक्यावर टाकायला आता.
ठीक आहे, मस्त वडापाव पण चिरतील काय माहित. आता हॉट लय लांब आहेत आणखी.
ऊन बेकार आलाय.
शंभर फक्त 100 किलोमीटर फक्त बाकी शिर्डीला पोचायला. आपण कधी शुक्रवारी रात्री पोचू ना, शुक्रवारी रात्री पोचू आम्ही. हा, शनिवारी दर्शन असेल आमचं. आता आमच्या हातात पालखी आली आणि निशाण आला, लास्ट निशाण.
आणि संडेला परत घरी.
परत आम्ही आता पाठी आलोय. आणि तुम्ही बघा जर्सी कालपासून आहे. ॲक्च्युली आमच्या पालखीमध्ये, सर्वांच्या पालखीमध्ये दुपारी आंघोळ करतात आणि सकाळी थंडीमध्ये पण आंघोळ करत नाही. तर दुपारच्या वेळेत आम्ही आंघोळ करून कपडे चेंज करतो. समजून घ्या जरा, आता बोलते कपडे नाही चेंज केले बरं ना. मला भेटतो आता चालतं ना त्याला. ओम साईराम.
तरी मागे येते.
क्या?
तो ग्लास धोना पड़ेगा. अच्छा, ग्लास धोना पड़ेगा, वो भी कितने बार धोना पड़ेगा मालूम है.
राम, 12:30 वाजलेत. उसाचा रस पिया थांबलो, पिऊन निघालो आम्ही. सिद्धेश गायकवाडने आज उसाचे पैसे दिले आहेत, बरं वाटलं. मस्त उन्हात थंड थंड उसाचा रस पिऊन. कसा लागला?
मस्त.
मस्त ना? मस्त.
ऊन खूप आहे इकडे.
<laughs> उन्हाने तापलेलं म्हणून उसाचा रस प्यायला थांबलेलो. तर चालतो जेवायच्या दुपारच्या स्पॉटला. इकडे जेवून झोपू. मोबाईल चार्जिंगला लावू. चार्जिंग पण नाही मोबाईलला. मोबाईल हीट होता आणि मोबाईलची चार्जिंग पण डाऊन होते. तर ते चार्जिंगला लावू, फ्रेश होऊ, मग झोपू गप्पा. मग भेटतो हॉल बदला. चला, ओम साईराम. अरे दगडं बघा, काम चालू आहे रस्त्याचं. रस्त्याचं काम चालू आहे बघा, दगडं बघा. आम्हाला लेट तर होणार आहे पोचायला. आज आराम काय म्हणणं भेटणार नाही वाटतं. स्वतः बघा किती दगड आहेत. त्या झालं तर तिकडे गरम गरम डांबाची कॅमेरा पाहायला लाईट टोचताय ते बघा. राम, 2 वाजल्यावर 2 वाजता पोचलो आम्ही आमच्या हॉलवरती. बॅगा घेतो आणि लगेच जातो आंघोळीला आणि मग आराम करायला भेटेल. जेवायचं पण आहे. चला, ओम साईराम. गण्या, साईराम. बरं का बाय?
साईराम बरोबर लाव.
साहेब बंधू बघा.
कटिंग कर. ए कैची दे.
आता आमचा जेवण जेवण चाय झालेलं आहे, तर आता आम्ही निघणार आहे प्रवासासाठी. मामा,
साईराम.
ही आमची पब्लिक आहे, सार 99 वाले सब.
राम, 5:15 झालेत आणि आम्ही हॉलतून निघतोय, म्हणजे निघालोच. पालखी उचलतोय. निशाणी गेली, अब्दागिरी गेली, तर आपण पालखीचा शूट करूया. आम्ही तुम्हाला रस्त्यावरती भेटू. चला, ओम साईराम. डायरेक्ट सिन्नर घाट चढला रे आरतीला.
साई बाबा की
जय.
साईराम. 6:45 वाजलेत. या टायमाला आम्ही कसाला बोलतोय, सिन्नर घाटाच्या खाली पायथ्याशी असतो आरतीला. आणि आम्ही आज खरंच लेट निघालो आहे. लेट निघालो आता आम्हाला समजतं आता काय ते किती वाजता पोचणार. रात्री आम्हाला लेट होऊन 11:30 12 वाजतील पोचायला हॉलवरती. पोरांचे आराम नव्हते झाले म्हणून आम्ही झोपलो होतो सर्व. आणि मग त्या तिसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं ना, तो सिद्धीचा भाऊ हा बघा, हा आहे तो. आता चालतोय तिसऱ्या दिवशीपासून. कॉन्फिडन्स लई आहे त्याच्यात. दोन जण टाइमपास बसलाय, म्हणजे झोप पूर्ण झाली नाही, त्यांना चालता येत नाही म्हणून. आणि आमच्याकडे एक उपाय आहे, खाली रस्त्यावरती ना दगड दगड रस्ता काम चालू आहे ना BMC लोकांचं, तर आम्ही वरतून चालतोय. तुम्हाला दाखवतो ना गोणी वगैरे, थांबा. तो वनवे आहे बघा, तिथून जायला रस्ता नाही आम्हाला, आम्ही इकडून जातोय. पाठून पुढे येऊन जा.
पहिल्या निशाणीवरून शेवटच्या निशाणीवर आलो.
पहिल्या निशाण लास्टच्या निशाणी लावा आम्ही पालखीसोबत.
पालखी घेऊन आलोय
सर्व पोरी थकली आहेत.
बाबा, पालखी घेऊन आलोय.
आमचा हॉल्ट नसतो इकडे आरतीचा, आमचा हॉल्ट सिन्नरच्या खाली असतो, पण आज लेटच झाला आम्हाला लय, म्हणून टायमिंग पण झाले 7:45 वाजलेत, म्हणून आरती करून गेलो 8च्या आधीच. म्हणून आरती करताना भेटतो. चला आता आरती नंतर भेटतो. ओम साईराम.
जय साईराम.
तरी मागे तुम्ही राहायला देखता धक्का मारू शकतो तो. म्हणून सगळ्यांनी संगती राहा.
गाडी पुढे असेल
हा, त्या पाठीत राहा, पाठीमून जास्त राहू नका.
एक दोन गाड्या पाठी असतील, एक तरी गाडी पाठी आपल्या असेल तर रनिंग.
गाडीच्या पाठून थोडं रनिंग करा. घाट पार झाल्यानंतर मग आपण घाटच्या थोडे पुढे गेल्यानंतर मग हे होते.
हा, तुम्हाला माहिती आहे घाट कसा रनिंग करायचा आहे, तो प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे थोडा त्रास घ्यावा लागेल.
पण इथून तरी संगतीत राहा सगळ्यांनी, थोडा त्रास घ्या.
अर्धा पाऊण तास त्रास आपल्याला घ्यावा लागेल त्याच्यावर, त्याच्या हिशोबाने पालखी घ्या.
पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. भांडुपची साई भजन आहे माझ्या सोबतीला. भांडुपची साई भजन आहे माझ्या सोबतीला. भांडुपची साई भजन आहे माझ्या सोबतीला. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला.
साईराम, प्रॉपर 10 वाजलेत. आमची अपेक्षा नव्हती की आम्ही 3 तासाचा रस्ता पार 1.5 तासात पार करू. आमच्या पोरांनी हार नाही मानली. पालखीच्या 4 पर्यंत खेचली घाटात, नॉनस्टॉप सिन्नर घाटात पुन्हा चढवले आहेत.
सिन्नर घाटात.
मानला पाहिजे त्यांना. आणि त्यापाठी आम्ही धावतोय.
किधर लिहिलंय? इधर इधर लिहिलंय. साईराम मामा.
कसा पार केला लवकर सांग सिन्नर घाट.
इथं पोरांना चांगलं वाटायला पाहिजे.
आम्हाला वाटलं आम्ही आज 12 वाजता पोहोचू, ऑर्डर होती.
लेट निघाले 5 वाजता, तरी 10 वाजेपर्यंत हॉल्टला आलेले आहे. आता पोरा आराम करून जेवून नीट झोपतील. म्हणजे उद्या सकाळी, उद्यापासून आमचा आराम आहे साईराम. म्हणजे एवढं लांब आला चालायला.
आम्हाला वाटलं 12 वाजता पोहोचू, पण आम्ही पोहोचलो 10 वाजता.
उद्या आमचे साईबाब
बाबांच्या आशीर्वादाने आमच्या पोरांचा काय झाला नाही दुखापत वगैरे.
बाबा आमच्या सोबतच होते. एवढे दिवस आम्ही 10:30 11 वाजेपर्यंत पोहोचत होतो. आज आमच्या हॉलला आम्ही लवकरच, ते पण कसारा सिन्नर घाट होता. मी बसलेलो.
हॉलचं ना जय भवानी लॉन्च आहे ना,
जय भवानी. उद्या ह्या आपले साई भक्त निखिल ज्यूस सेंटर, त्यांच्या घरी आमचा रात्रीचा मुक्काम आहे.
जे पालखी नाचवली जाणार आहे.
हे बघा, हे पार झाला, काय कामाचा नाही बघा.
नाही, हा पुढं होता रे.
तुला तू कामाचा नाही, तू आतमध्ये बस.
ओम साईराम. अरे बहुत बडा हो गया रे.
Happy birthday to you, to you, happy.
Sairam. जेवण झालंय, आता चाललोय झोपायला.
साईराम.
आता भेटूया दिवस सहाव्या दिवशी. तुम्ही आमचे ब्लॉग पाहत राहा. ओम साईराम.
ओम साईराम. चला, गुड नाईट.
शुभ रात्र, साईमय रात्र.